आता बातमी आहे SBIनं ग्राहकांना दिलेल्या मोठ्या झटक्याची. देशामधील सर्वात मोठी सरकारी बँक SBIनं ग्राहकांना मोठा झटका दिलेला आहे. SBIनं आजपासून कर्जाचा हप्ता वाढवलेला आहे. विविध कालावधींच्या मार्जिनल कॉस्ट ऑफ लोडिंग रेट्समध्ये SBIनं 10 बेसिक पॉईंट्सची वाढ केली आहे आणि त्याचमुळे MCLR हा 9% वाढून आता 9.10% इतका झालेला आहे. सलग तिसऱ्या महिन्यामध्ये SBIनं MCLR मध्ये वाढ केली आहे. MCLR दर वाढवल्यामुळे आता गृहकर्ज, कार लोन आणि शैक्षणिक कर्ज यांसारखी कर्ज सुद्धा वाढणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.